नमस्कार. सध्या लहान मुलांच्या शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे रोज प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवायचं. त्यात आयांना हा प्रश्न असतो की ते पौष्टिक असावं, पोटभरीचं असावं. तर असाच आज आपण एक पदार्थ बघणार आहोत. सगळ्यांच्या घरात खूपदा हा पदार्थ बनवला जातो, खूप सोप्या पद्धतीने बनवला जातो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने हा पदार्थ बनवला जातो. तर आज मी अशीच याची एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. झटपट हा पदार्थ बनवता येतो आणि खूप टेस्टीही लागतो, गरमागरम अगदी पौष्टिक आहे. तर आज आपण हा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी कुठेही तुम्हाला असं वाटलं की छान आहे तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता ती कशी बनवायची ते पाहूयात. तर Paratha बनवण्यासाठी आधी आपण एक वाटण काढून घेणार आहोत. त्यासाठी मी 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. तुम्ही बटाटे चुरूनही घेऊ शकता, पण चुरून घेतले तर त्यामध्ये गुठळ्या राहू शकतात, गाठी राहू शकतात. त्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही बटाटा शक्यतो किसूनच घ्या. मग बटाटा किसला की आपण या ज्या गाठी आहेत त्या पराठ्यामध्ये राहत नाहीत, Paratha फाटत नाही, त्यामुळे हा बटाटा आपण किसून घेणार आहोत. आता यामध्ये तयार केलेला आपण मिरचीचा खरडा घालणार आहोत. सोबतच मी एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो यामध्ये घालणार आहे. मुठभर मी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. तर इथे मी 0.75 चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड घालणार आहोत, 1 चमचा आपण जिरेपूड घालणार आहोत. थोडासा मी इथे गरम मसाला वापरते. आता तुम्हाला हिरव्या मिरचीचं बनवायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून इथे तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर किंवा घरचा कोणताही साठवणीचा मसाला घातला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपण एकजीव मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं सारण छान एकजीव असं तयार झालेलं आहे. तर आता आपण पराठे लाटायला घेऊयात. तर इथे मी गव्हाची कणिक छान भिजवून घेतलेली होती. गव्हाची कणिक शक्यतो जास्त पातळसर भिजवून घ्यायची नाही, थोडीशी घट्ट ठेवायची, त्यामुळे Paratha जास्त फाटत नाही. तर इथे थोडासा मी पिठात बुडवून लाटून घेतला आणि बटाट्याच्या पराठ्याचा छान गोल असा उंडा करून तो तुम्ही पुरण जसं आपण पोळीमध्ये भरतो तसं दाबून असं कडेने कणिक दाबून याचा छान असा गोळा भरून घेतला. तर हा व्यवस्थित दाबून घ्यायचा. दोन्ही हाताने दाबून घेतला की यातला जो बटाटा आहे तो सगळ्या बाजूने छान स्प्रेड होतो. आता यावरती आपण सुकी पिठी घालणार आहोत. व्यवस्थित घालायची आणि हलक्या हाताने आपण हा Paratha लाटून घेणार आहोत. तर व्यवस्थित असा हा Paratha हलक्या हाताने लाटून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता की हा जास्त बाहेर निघालेला नाहीये, कारण आपण जो बटाटा आहे तो छान किसून घेतलेला होता. तर Paratha आपण व्यवस्थित सगळ्या बाजूंनी लाटून घेतलेला आहे.
आता आपण हा भाजून घेणार आहोत. तर मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला, यामध्ये मी तुपाचा वापर करते. तुम्ही बटर, तूप किंवा तेल काही वापरू शकता. तूप व्यवस्थित गरम झालं की हे सगळ्या बाजूंनी पसरून घ्यायचं आणि यावरती हा तयार केलेला Paratha टाकायचा. Paratha टाकल्यानंतर कडेने सर्व बाजूंनी मी छान तूप टाकून घेणार आहे. तुम्ही तेलही वापरू शकता आणि 1-2 सेकंद तसाच ठेवून हा व्यवस्थित पलटून घ्यायचा. दोन्ही बाजूंनी तूप टाकून हा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता याला छान असा खरपूसपणा आलेला आहे आणि आपला Paratha तयार झालेला आहे. तर हा आपण काढून घेऊयात. गरम गरम हा Paratha सर्व करा, खूप सुंदर लागतो, झटपट बनतो. तुम्ही पाहिलं त्याला काहीही वेळ लागत नाही, घरच्या साहित्यांमध्ये बनतो. तर असा हा पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये नक्कीच बनवू शकता. तर हा नक्की ट्राय करून बघा कसा झालेला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा. त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशीच एक झटपट रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.